नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती आपले स्वागत असून आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई यांच्यातर्फे जाहीर झालेल्या कार्यकारी सहाय्यक या पदाच्या जाहिरातीची पूर्ण माहिती बघणार असून याच्यामध्ये फॉर्म कसा भरावा, फॉर्म भरत असताना कोणती काळजी घ्यावी लागेल, त्याचबरोबर ऑफलाईन पद्धतीने फॉर्म असल्यामुळे कोणकोणते डॉक्युमेंट्स आणि फॉर्म तुम्हाला तिथे पाठवायचा आहे त्याची पूर्ण माहिती आपण ह्या एका व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून दिलेली माहिती तुम्हाला अगदी व्यवस्थित बिनचूक समजेल.
जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे.
ती बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे जे नायर धर्मा रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय जे मुंबई सेंट्रलमध्ये आहे त्यांच्यातर्फे ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, ज्याच्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालयाच्या विविध खात्यात काम करणाऱ्यासाठी तीस कार्यकारी सहाय्यक या संवर्गाची पदे कंत्राटी तत्वावर भरण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जी ही जाहिरात आहे ती कंत्राटी स्वरूपाची असून ज्याच्यामध्ये तुम्हाला चाळीस दिवसानंतर एक दिवसाचा सेवाखंड देऊन तुमची ऑर्डर परत रिन्यू केली जाईल. असं कमीत कमी एक वर्ष होणारच आहे, म्हणजे ही एक वर्षासाठी तुम्हाला हा जॉब आहे. पण एक वर्षाच्या आधी किंवा तेथे जी नियमित नियमित स्वरूपाची जी पदे निघतील परमनंट स्वरूपाची, या दोन्हीतली एक गोष्ट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला चाळीस दिवसाच्या किंवा चाळीस दिवसानंतर एक दिवसाचा ब्रेक दिला जाईल, त्यानंतर तुमची ऑर्डर परत रिन्यू केली जाते. त्यामुळे जरी इथे परमनंट स्वरूपाची जरी जा जरी जागा निघल्या तरी तिथे तुमचा एक्सपिरियन्स तुम्हाला कामी येऊ शकतो. त्यामुळे इथे काम करण्याची चांगली संधी आहे. त्यासाठी तुम्हाला हा फॉर्म त्यांना व्यवस्थित भरून त्यांच्या सांगितलेल्या पत्त्यावर पाठवावा लागेल. ठीक आहे, बघा हे जे पद आहे ते कार्यकारी सहाय्यक स्वरूपाचे आहे, ज्याच्यात टोटल तीस जागा त्या विभागात मोकळ्या आहेत. त्यांनी इथे सांगितलेले आहे कार्यकारी सहाय्यक पद, टोटल जागा तीस. याच्यासाठी त्यांनी शैक्षणिक अर्हता सांगितली आहे, उमेदवार हा मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. हा पॉईंट महत्त्वाचा आहे, प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे. त्याचबरोबर उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला तसेच विधी आणि तत्सम शाखांचा पदवीधर असावा. तोही कसा, तर प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस टक्के गुणासह उत्तीर्ण असावा. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला असतील तर तुम्हाला इथे फॉर्म भरता येईल. जे आणि जरी यातले काही जरी नसेल आणि तुम्ही फॉर्म भरला तर तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जाईल. ठीक आहे, त्याचबरोबर उमेदवार हा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र वा तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणाची जी मराठीची परीक्षा होते दहावीमध्ये, तसेच शंभर मार्काची इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा.
त्याचबरोबर उमेदवार शासनाची इंग्रजी, मराठी टंकलेखनाची प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट, म्हणजे तुमच्याकडे इंग्रजीचं तीस शब्द प्रति मिनिट, मराठीचं तीस शब्द प्रति मिनिट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. परीक्षेस बसलोय, परीक्षा झाली, रिझल्ट लागायचा आहे, अशा विद्यार्थ्यांचा इथे विचार केला जाणार नाही, कारण त्यांनी इथं उत्तीर्ण म्हणून क्लिअर सांगितलेलं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा पॉईंट, उमेदवाराजवळ M S C I T, बघा पॉईंट, कोणतीही तुमची गव्हर्नमेंटची परीक्षा असू दे, तिथं तुम्हाला एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट कंपल्शन असतं. त्यामुळे M S C I T झाली नसेल तर करून घ्या, जेणेकरून अशा भरतीमध्ये हा पॉईंट तुम्हाला फॉर्म भरण्यापासून रोखू शकणार नाही. ठीक आहे. त्याचबरोबर जर एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तर शासन निर्णय जो झालेला आहे दोन हजार बाराचा, त्यानुसार तुम्हाला संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा किंवा त्याचे जे प्रमाणपत्र असतं ते उत्तीर्ण केल्याचे असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database, software, email आणि इंटरनेट इत्यादीविषयी उत्तम ज्ञान असणे महत्त्वाचं आहे. म्हणजेच हे जे त्यांनी पॉईंट सांगितलेले आहेत हे सगळे पॉईंट तुमचे ह्या एका कोर्समध्ये कंप्लीट होत असतात, त्यामुळे तुम्हाला M S C I T करणं बंधनकारक ठरतं. ठीक आहे. त्याबरोबर जर तुम्हाला डेटा एंट्री ऑपरेटर या कामाचा अनुभव असल्यास तर तिथे तुम्हाला प्रथम प्राधान्य दिले जाईल. ठीक आहे. जर तुम्ही ते फॉर्म भरत असाल, तुमच्याकडे हा अनुभव असेल तर तो तुम्ही तिथं जरूर मेन्शन करा, जेणेकरून तुम्हाला तिथं सिलेक्शनला मदत होईल. या पदाची जी वयोमर्यादा सांगितलेली आहे ती कमीत कमी अठरा वर्षापेक्षा कमी नसावा आणि जास्तीत जास्त तेहतीस वर्षापेक्षा जास्त असता कामा नये. आणि याची जी वेतन श्रेणी आहे ती तुम्हाला दरमहा बावीस हजार रुपये दिली जाईल. ठीक आहे. याला कोणताही भत्ता नसणार आहे, कारण ही तुमची भरती पूर्णपणे कंत्राटी स्वरूपाची आहे. त्याचबरोबर ज्याचे जे निवडीचे निकष ठरलेले आहेत ते प्राप्त झालेल्या उमेदवाराच्या अर्जाची छाननी केली जाईल, प्रत्येकाचे फॉर्म चेक केले जातील, त्यानुसार एक निवड यादी प्रसारित करण्यात येणार आहे आणि त्या प्रसारित करण्यात येणाऱ्या निवड यादीतील उमेदवारांना पुढील मुलाखतीसाठी ते जे ॲड्रेस देतील त्या ॲड्रेसवर तुम्हाला बोलवण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर याच्या ज्या सर्वसाधारण अटी आहेत त्या अशा असतील की कंत्राट तत्वावर भरण्यात येणारे कार्यकारी सहाय्यक पद हे नियमित स्वरूपातील नसून फक्त कंत्राट कालावधीकरिता असेल. जे आपण वरती पॉईंट बघितला की चाळीस दिवसानंतर तुम्हाला एक दिवसाचा ब्रेक दिला जाईल आणि ती ऑर्डर पुन्हा रिन्यू केली जाईल. असं कधीपर्यंत चालेल? जोपर्यंत त्या विभागात परमनंट स्वरूपाची भरती निघणार नाही तोपर्यंत तुम्हाला तिथे कंटिन्यू करत राहतील. ठीक आहे. त्याचनुसार रिक्त पदाच्या उपलब्धतेनुसार किंवा आवश्यकतेनुसार नेमणुका करण्यात येईल, म्हणजे कमी जास्त होऊ शकते. तीन नंबरचा पॉईंट पण तेच सांगतो की जाहिरातीमध्ये दिलेल्या पदांची संख्या बदलण्यास साक्षेप किंवा सापेक्ष आहे.
फॉर्म भरत असताना महत्त्वाची काळजी घ्यावी लागेल की तुमचा जो पत्रव्यवहाराचा पत्ता असेल तुमचा परमनंट, तो तुम्हाला सुस्पष्ट व व्यवस्थित तिथं फॉर्ममध्ये मेन्शन करावा लागेल, कारण जे काही पत्रव्यवहार होतील ते तुमच्या पत्त्यावरती त्यांनी जे पाठवतील ते तुम्हाला तिथं यावं लागेल. त्यानंतर उमेदवारांनी अर्जासोबत जी शैक्षणिक अर्हता किंवा व्यावसायिक अर्हता संबंधित गुणपत्रिका ज्या आहेत तुमच्या, त्या तुम्हाला झेरॉक्स काढल्यानंतर स्वतः त्या सायन साक्षांकित छायाप्रत तिथे जोडून पाठवायचा आहे. ठीक आहे, म्हणजेच ट्रू कॉपी करायची आहे, स्वतःच्या सिग्नेचर त्या झेरॉक्सवरती करावे लागतील. जेव्हा ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईल, जर तुमची तिथे निवड झाली तर तुम्हाला तिथे पाचशे रुपयाच्या मुद्रांक शुल्कावर बंधपत्र नियुक्तीच्या अगोदर देणे आवश्यक आहे. थोडक्यात बॉन्ड केला जातो, जो चाळीस दिवसानंतर ब्रेक झाल्यानंतर रिन्यू होत असतो. ठीक आहे. कामकाजातील त्रुटी, कर्तव्यातील अनु अनुपस्थिती तसेच वागणूक आणि कार्यालयाकडे सादर केलेल्या करारनामाचा अगर भंग झाल्यास तर तुमची सेवा तिथेच तात्काळ समाप्त करण्यात येईल. आठ नंबरचा पॉईंट, कंत्राटी पद्धतीने नियुक्त कर्मचाऱ्यांना नियमित पदाकरिता असणारे कुठलेही फायदे इथे मिळणार नाहीत, कारण तुम्ही कंत्राटी स्वरूपाने तिथं काम करणार आहात कंत्राटी पद्धतीने, त्यामुळे तुम्हाला कुठलेही फायदे तिथे मिळत नसतात. ठीक आहे. त्याचबरोबर जर त्यांना वाटलं की तुमच्या तिथं आवश्यकता नाही आहे तर तुमची नियुक्ती कोणत्याही क्षणी संपुष्टात येऊ शकते. कंत्राटी पद्धतीने नियुक्ती केलेल्या उमेदवारी सेवा आवश्यकता वाटल्यास कधीही तसेच कुठलीही पूर्वसूचना न देता समाप्त करण्यात येईल. दहा नंबरचा पॉईंट, कंत्राटी तत्वावर कार्यरत असलेल्या उमेदवारांनी नियमित नियुक्तीसाठी भविष्यात हक्क सांगता येणार नाही. म्हणजे हे जे रूल्स आहेत हे मोस्टली प्र प्रत्येक कंत्राटी भरती जी जिथं निघली जाते तिथे हेच असतात, त्यामुळे हे असतंच. फक्त याचा एक प्लस पॉईंट काय आहे की तुम्हाला जर अकरा महिन्याची इथं सर्व्हिस झाली तर तुम्हाला अकरा महिन्याचा एक्सपिरियन्स लेटर मिळेल, जेणेकरून भविष्यात जिथं परमनंट किंवा असेच कुठेतरी चांगली जर भरती निघली रेग्युलर बेसिसवरती तर तिथं तुम्हाला याचा फायदा शंभर टक्के होणार. त्यामुळे इथे फॉर्म भरायला काही हरकत नाही. त्याचबरोबर जे डॉक्युमेंट्स इथे पाठवायचं आहे, फॉर्म पाठवायचा आहे, जो पोस्टाने पाठवावा लागेल. जर पोस्टाच्या विलंबामुळे कोणतीही माहिती प्राप्त होण्यास किंवा कळवण्यास विलंब झाला तर त्याची जबाबदारी महानगरपालिकेवर राहणार नाही आहे. त्यामुळे तुमचा पत्ता व्यवस्थित मेन्शन करा. नियुक्तीनंतर कोणत्याही क्षणी उमेदवारास चुकीची माहिती किंवा तुमचे प्रमाणपत्र, डॉक्युमेंट्स जे काही असेल तुम्ही चुकीची तिथे देत असाल आणि त्यांना जर ते समजलं तर तुमची नियुक्ती झाली जरी असेल तरी ती कोणतीही पूर्वसूचना न देता ती तिथे समाप्त करण्यात येईल. त्यामुळे जे काय आहे ते बरोबर मेन्शन करा. त्यानंतर प्रशासकीय किंवा अन्य कारणास्तव निवड प्रक्रिया कोणत्या वेळेस कोणत्या टप्प्यावर थांबवण्याचे अधिकार त्यांनी राखून ठेवलेत. ठीक आहे. त्यानंतर जी फॉर्म भरायचा आहे, जी तुम्हाला तिथं माहिती द्यायची आहे ती त्यांनी सांगितलेल्या या पत्त्यावर तुम्हाला पोस्ट करायचं आहे. ठीक आहे. त्यांनी या सांगितलेल्या पत्त्यावरती पोस्ट करायचं आहे तुम्हाला या.
हा पत्ता महत्त्वाचा आहे. स्पीड पोस्टनं तुम्हाला पाठवावं लागेल. जर तुम्ही म मुंबईच्या महानगरपालिकेच्या आवारात राहत असाल तर तुम्ही तिथल्या तिथेही जमा करू शकता. फॉर्म चालू झाला आहे पाच आठ दोन हजार चोवीसपासून, म्हणजेच आज, आणि तो त्याचा जो लास्ट डेट आहे तो नऊ आठ दोन हजार चोवीस आहे. नऊ तारखेच्या सकाळी अकरा ते सायंकाळी साडेचारपर्यंत जर तुमचं पोस्ट पार्सल म्हणजे तुमचा फॉर्म तिथे जर जात असेल तर ते ॲक्सेप्ट करतील. साडेचार नंतर आलेले कोणतेही अर्ज ते विचारात घेणार नाही आहेत. त्यामुळे जे काही तुम्हाला पाठवायचं आहे ते वेळेच्या आधी पाठवा. त्यानंतर तिथे जे डॉक्युमेंट्स पाठवायचे आहेत ते तुम्हाला लागतील आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचबरोबर वास्तव्याचा पुरावा यातील कोणतंही एक. त्यानंतर ओळख पुराव्यासाठी यामध्ये कोणतंही जर एक असेल तर ते तुम्ही तिथं झेरॉक्स देऊ शकता. दहावीची गुणपत्रिका, बारावीची गुणपत्रिका, पदवी परीक्षा असेल तुमच्याकडं, जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर तुम्हाला तिथे गुणपत्रिका आणि उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे प्रत्येक इयरचे रिझल्ट्स प्लस जे फायनल सर्टिफिकेट येतं ते पण तिथं तुम्हाला पाठवायचं आहे. त्याचबरोबर इंग्रजी मराठी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिटचे certificate, M S C I टीचे सर्टिफिकेट प्लस तुमचे रिसेंटमध्ये काढलेले दोन पासपोर्ट साईज आकाराचे फोटो. आणि जर तुम्हाला इतर काही तुमच्या अजून तुम्ही शिकला असाल, तुमचे काही सर्टिफिकेशन असतील किंवा तुमचा एक्सपिरियन्स असेल तर त्याचंही तुम्हाला इथं तुम्ही इथं पाठवू शकताय, म्हणजे नोंदवू शकता. इथं अकरा नंबरचा पॉईंट सांगतोय. प्लस तुमच्याकडे जर काही अनुभव असेल, अनुभव म्हणजे कोणता, डेटा एंट्री ऑपरेटरचा मोस्टली त्यांनी कन्सायडर करणार आहेत, तो जर असेल तर तो इथे मेन्शन करू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर त्यांचा जो फॉर्मॅट आहे तो आप या त्यांच्या जाहिरातीमध्ये दिलेला आहे खाली. तुम्ही याची प्रिंट काढून पण तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा नवीन एका वर्डमध्ये तुम्ही सेम फॉर्मॅट टाईप करून नंतर पेनने तुम्ही लिहून तिथं पाठवू शकता. ठीक आहे. पासपोर्ट साईजची फोटोची इथं साईज पण सांगितले, याप्रमाणे तुम्हाला फोटो लागेल. त्याचबरोबर इथे तुमचं संपूर्ण नाव येईल, आडनाव प्रथम, आणि फॉर्म सगळ्या मराठीत भरायचा आहे. वडील असतील, पती असतील तर त्यांचे संपूर्ण नाव, मॅरिड असतील महिला तर त्यांचे विवाहापूर्वीचे नाव पण सांगायचं आहे. जो पत्ता तुम्ही इथे मेन्शन करणार आहात तो अगदी परफेक्ट मेन्शन करा, जेणेकरून पत्रव्यवहार झाला तर ते तुमच्यापर्यंत त्यांच्याकडून येणाऱ्या सूचना पोहोचतील. पिनकोड व्यवस्थित मेन्शन करा. त्यानंतर चालूचा मोबाईल क्रमांक, पुढची माहिती तुम्हाला तुमच्या पात्रतेनुसार मेन्शन करायची आहे. जन्मदिनांक, शैक्षणिक अर्हता असेल ती तुम्हाला प्रथमतः दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन. ठीक आहे, हा सिक्वेन्स असेल, सांगितल्याप्रमाणे ते मेन्शन करा. त्याचबरोबर जर शंभर टक्के शंभर गुणांचा मराठी विषय आणि इंग्रजी विषय असेल तर होय म्हणा, पण त्याचे प्रमाणपत्र जोडावे लागेल. संगणकीय ज्ञान M S C I T compulsion आहे, एम एस सी I टीचं जोडावंच लागेल, नसेल तर दुसरं सर्टिफिकेट लागेल. त्याचबरोबर इंग्रजी व मराठी तीसचं त्यांना हवं आहे, जर तुमच्याकडे तीसपेक्षा जास्त असतील, चाळीस किंवा स्पेशल स्किल, तेही तुम्ही इथं मेन्शन करू शकताय किंवा पाठवू शकताय. डेटा एंट्री कामा ऑपरेटर कामाचा अनुभव असेल तर होय म्हणा, प्रमाणपत्र जोडा, नसेल तर सरळ नाही म्हणून मेन्शन करा.
त्याचबरोबर तुम्ही ज्या एरियात राहता तिथला जो तुमचा पोलीस स्टेशनचा पत्ता असेल स्थानिक, तो इथं तुम्हाला मेन्शन करायचा आहे. त्याचबरोबर ज्या दिवशी तुम्ही पोस्ट करणार आहात त्या दिवसाची तारीख, तुम्ही जिथं राहता ते ठिकाण, तुमची सही, तुमचे पूर्ण नाव या फॉर्मवरती लिहून हा फॉर्मची एक तुमच्याकडे काढून ठेवा झेरॉक्स, जेणेकरून तुम्ही तिथं फॉर्म भरला आहे म्हणून. तुमचे सगळे डॉक्युमेंट्स जे तुम्हाला ट्रू कॉपी करायचे आहेत, म्हणजे स्वतःची सही करायची आहे. त्याचबरोबर सगळा फॉर्म भरल्यानंतर अगदी व्यवस्थित सगळे डॉक्युमेंट त्याला अटॅच करा. बंद लिफाफ्यात ते तुम्हाला पॅक करायचं आहे. त्या लिफाफ्याच्या वरती हा जो त्यांनी इथं ॲड्रेस सांगितलेला आहे बघा, अगदी व्यवस्थित पाठवा, जेणेकरून तिथं तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. चौदा नंबरचा पॉईंट सांगतो, हा पत्त्यावरती तुम्हाला लेफ्ट साईडला हा पत्ता मेन्शन करायचा आहे आणि उजव्या बाजूला तुमचा पत्ता मेन्शन करून टायटलला लिहा ॲप्लिकेशन फॉर कार्यकारी सहाय्यक किंवा ॲप्लिकेशन किंवा अर्ज कार्यकारी सहाय्यक पदासाठी असं जरी मेन्शन केलं तरी चालेल. आणि हा तुम्हाला लिफाफा स्पीड पोस्टनेच पाठवावा लागेल, जेणेकरून जे काही तुमचं अंतर असेल, तुम्ही जिथं राहता तिथून ते त्या बृहन्मुंबई महानगरपालिकेचं त्याचा अंदाजानुसार मोस्टली तीन दिवसात पोचतं, त्या हिशोबाने तिथं पाठवा, जेणेकरून तुम्हाला पुढील प्रक्रियेसाठी तुम्हाला तिथं पात्र होता येईल. या पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे. जाहिरात आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, व्यवस्थित जाहिरात वाचा, त्याप्रमाणे फॉर्म सगळा मेन्शन करा. फॉर्म भरत असताना काही अडचण येत असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून तुमचा फॉर्म चुकणार नाही. ठीक आहे. व्हि आपल्या चॅनलवरती जर प पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा. ग्रॅज्युएट पास असणारे असे कोणी विद्यार्थी असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा फॉर्म भरता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.